जय श्रीराम.
नमस्कार, आपण महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघणार आहोत. आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आजचं वातावरण बघूया. आज दिवसभर बऱ्याच बऱ्याचशा भागात जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तर आपण अठ्ठावीस तारखेचं आजचं रात्रीचं वातावरण बघूया. आज रात्री सटाणा, मालेगाव, नांदगाव, मनमाड, वैजापूर, कोपरगाव, अहमदनगर या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला इथे दिसते. इकडे जर बघितलं सोलापूर, पंढरपूर, बारामती, करमाळा, उस्मानाबाद, सोलापूर जिल्ह्यात व लातूर या भागातही आपल्याला काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला इथे दिसतोय. रात्रीचं वातावरण जर बघितलं, एकोणतीस तारखेचं वातावरण आपण बघूया. एकोणतीस तारखेचं वातावरण जर बघितलं तर संध्याकाळचं वातावरण इथे दिसते आपल्याला. दुपारी अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या भागात काही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची आपल्याला शक्यता दिसते. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला दिसते. नगर अहमदनगर जिल्ह्यातही आपल्याला जोरदार पाऊस, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस असेल. बारामती, पंढरपूर, बार्शी, उस्मानाबाद, सोलापूर, पुणे जिल्ह्यातही आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला दिसते. नाशिक जिल्ह्यातही मध्यम ते काही ठिकाणी हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदारही पाऊस आपल्याला नाशिक जिल्ह्यात आपल्याला एकोणतीस तारखेलाही आपल्याला इथे दिसेल. लातूर लातूर, माजलगाव, गेवराई, वाशिम, हिंगोली या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकोणतीस तारखेच्या वातावरणात आपल्याला इथे दिसतोय. हिंगोली, जिंतूर, नांदेड, वाशिम, अकोला या भागात आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला इथे अकोला, वाशिम जिल्ह्यात दिसते. नांदेड जिल्ह्यातही तीच परिस्थिती उद्या असेल. अकोट, जळगाव, खामगाव, अकोला, मलकापूर या भागातही आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला एकोणतीस तारखेची दिसते. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. तीस तारखेचं वातावरण जर बघितलं आपल्याला तीस तारखेचं वातावरणात थोडंसं आपल्याला वातावरण कमी होताना दिसते.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला तीस तारखेला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला इथे दिसतोय. चंद्रपूर आणि इकडे आंध्र प्रदेशमध्येही आपल्याला इथे चांगला पाऊस असेल. तीस तारखेचं वातावरण जर बघितलं, कोकण किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. एकतीस तारखेचं वातावरण जर बघितलं, एकतीस तारखेला ही तीच परिस्थिती आपल्याला इथे दिसते. कोकण किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. एक तारखेचं वातावरण आपण बघूया. थोडंसं पावसाचं वातावरण आपल्याला कोकण किनारपट्टीला थोडंसं काही भागामध्ये आपल्याला इथे वाढताना दिसेल. मुंबई, ठाणे, कल्याण या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एक तारखेलाही आपल्याला इथे दिसतोय. मात्र एक तारखेचं वातावरण जर बघितलं, थोडासा पाऊस आपल्याला सांगली, सातारा, सोलापूर, पुणे जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एक तारखेला एक तारखेच्या वातावरणात आपल्याला दिसतोय. हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. दोन तारखेचं वातावरण जर बघितलं तर कोकण किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, पुणे जिल्ह्यातही हलका ते मध्यम स्वरूपाचा, नाशिक, इगतपुरी, संगमनेर, इकडं नंदुरबार, सुरत या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. अहमदनगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही हलक्या स्वरूपाची पाऊस शक्यता आपल्याला दोन तारखेलाही आपल्याला दिसते. तीन तारखेचं वातावरण जर बघितलं, लातूर, नांदेड, लातूर, नांदेड या भागामध्ये आपल्याला इथे दिसते. कोकण किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला तीन तारखेलाही दिसतोय. तीन तारखेचं हे वातावरण आपल्याला एकदम कमीमध्येच आपल्याला इथे दिसतंय. चार तारखेचं वातावरण, चार तारखेलाही हवामान आपल्याला हवामान अंदाज आपल्याला कोकण किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, पुणे, नाशिक, सांगली या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. अहमदनगर जिल्ह्यातही हल एकदम आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही आपल्याला गंगापूर, वैजापूर हलक्या स्वरूपाचा पाऊस चार तारखेचा आपल्याला वातावरण दिसते, एकदम कमी प्रमाण असेल. मात्र पाच तारखेचं वातावरण आपण बघूया. पाच तारखेलाही छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, लातूर, सोलापूर या भागात हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आपल्याला दिसते. मात्र धुळे, छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर वैजापूर गंगापूरमध्ये आपल्याला पाच तारखेलाही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला इथे दिसते. मात्र संभाजीनगर पूर्व, अंबड, पैठण, गेवराई, पाथर्डी, जालना या जिल्ह्यात काही तालुके काही आणि जालना आणि बीड या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नाही सॉरी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला इथे दिसतोय. पैठण तालुक्यातही पाच तारखेला आपल्याला चांगला पाऊस इथे दिसतोय. इकडे जर बघितलं मालेगाव, चाळीसगाव, धुळे या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस इथे दिसतोय. कोकण किनारपट्टी हलक्या स्वरूपाचा पाऊस. पाच तारखेचं वातावरण. सहा तारखेचं वातावरण आपण बघूया. नाशिक, इगतपुरी, कोपरगाव, मालेगाव या भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. धुळे जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अकोला, वाशिम काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला इथे दिसतोय. सांगली सांगली, सातारा, कोल्हापूर कोल्हापूर आणि पुणे, मुंबई, ठाणे या भागामध्येही आपल्याला पावसाचं प्रमाण थोडंसं वाढताना आपल्याला दिसतंय. मध्यम ते काही ठिकाणी जो चांगला चांगल्या प्रकारे पाऊस आपल्याला इथे दिसतोय. सात तारखेचं वातावरण जर बघितलं, हा पाऊस या पावसामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. बदल झाल्यास आपल्याला मॅसेज दिला जाईल. सात तारखेचं वातावरण आपण बघा. मुंबई, कल्याण, पुणे, अहमदनगर, संगमनेर, कोपरगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर या भागात आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊसही आपल्याला इथे दिस जोरदार पाऊस या भागामध्ये असेल. नाशिक, इगतपुरी, मालेगाव या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसतोय. आठ तारखेचं वातावरण जर बघितलं, पुणे जिल्ह्यामध्येही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आपल्याला मोठा पाऊस आपल्याला आठ तारखेलाही आपल्याला या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस दिसतोय. जालना जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. नाशिक जिल्ह्यातही इगतपुरी, सिन्नर या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस आपल्याला इथे दिसतोय. नऊ तारखेचं वातावरण आपण बघूया. या या अंदाजामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, कारण मोसमी पाऊस सुरुवातीला हवामानात बदल झाल्यानंतर पावसामध्ये बदल होत असतो. तर आपण नऊ तारखेचं वातावरण जर बघितलं, नऊ तारखेला पुणे, सातारा, अहमदनगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता आपल्या मोठ्या पावसाची शक्यता नऊ तारखेलाही आपल्याला दिसते. इकडे लातूर, नांदेड, बीड, परभणी, जालना, हिंगोली, वाशिम या भागातही आपल्याला पावसाचं प्रमाण आपल्याला वाढताना दिसतंय. नऊ तारखेचं हे वातावरण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला चांगला पाऊस आपल्याला दिसतोय. आता दहा तारखेचं वातावरण जर बघितलं, दहा तारखेची ही तीच परिस्थिती इथे दिसते. अहमदनगर, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, उस्मानाबाद, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, बुलढाणा या भागातही पावसाचं प्रमाण आपल्याला दहा तारखेलाही वाढताना दिसतंय. आपण परत परत तेच सांगतोय, या वातावरणामध्ये बदलही होऊ शकतो. बदल झाल्यास आपल्याला पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळवण्यात येईल. धन्यवाद.